बघा ना कशी भाकर करपली आता ही, काय करावा फ्रेंड. करपल्यात भाकरी आणि करपलेल्या भाकरी मगापासून चालू आहेत बनवायला. करपून करपून सगळ्या करपून. कशा आहेत तुम्ही? तर करपलेलं जाऊ द्या. हो का, आता मी भाजी केलं मिरचू. सगळ्यांना डबे हे भरून दिले, घाई घाई होती ती. आणि मग चला म्हणलं, आता आमची गावरान बाजरी आहे ना संपत आलेली आहे. इतकी छान भाकर लागते ना म्हणतात, लय चांगली भाकर लागते. तुम्ही पण अशी गावरान बाजरी घेऊन खा, कारण पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये चांगली असते अशी भाकर घेत हे बाजरी खाल्लेली ह्याची. ज्वारी पण ज्यांना आवडती ज्वारी ते पण, आम्हाला तर ना शक्यतो ना बाजरीच आवडती बघा. त्याच्यानं ना हा बघा झाला, आणखी एक भाकर करते, एक टाकली ना. आणि हा का चाळणी आमची ही आहे, सगळं पटापटा चाळतंय हिनं ना, चळतंय म्हणून मी काय केलंय त्यानंच चाळीते. मला बी मी एकच घेऊन जाते भाकर बघा. आणि इथं पण नाश्ता करते ना, मग त्याच्यानं एक भाकर असली तरी बास होते आपल्याला. काय मग काय काय त्याला टाकली की शेकली, टाकली की शेकली म्हणल्यावानी. तर हवा का आता वरती टाकली भाकर म्या मग, आणि मळून पण हवा का अशी घेते चांगलीपैकी. चांगली मळलं तरच खायला छान लागत आहे ना, नाही ते काय कुठली भाकर चांगली मळा तुम्ही. आणि चपात्याचं पण पीठ चांगलं मळलं तरच चांगली फुगती पोळी, मुरू दिलं तर, नाही तर नाही मुरू दिलं का.
नाही मुरू दिल्यावर नाही लागत चांगलं. हा बघा हे मिरचू, हे मस्त झालं मिरचू. हो का हे या जेवायला पावसाळ्यामध्ये गरम गरम भाकरीसोबत मिरचू लय भारी लागते. आम्ही खुरपायला जायचं ना गावाकडं, बाजरी खुरपायला, तर आम्ही मिरचू घेऊन जायचं. बाजरीच्या भाकरी कितकायला बी खायच्या, दोन दोन दीड दीड. आणि भाजी तर ना कशाची बी कोणी कोणी शेतकरी रानात राहायला असले ना तर ते भाजी सगळ्यांनी घ्यायची आणि दुपारच्याला मग ती शेतकरी सुटायच्या आधी, आपल्याला 1:30ला सुटायचं असेल ना जेवायला, तर एकलाच भाजी बनवायला जाते त्या. आणि मग सगळ्यांना अशी नुसतं त्याला मीठ, तेल, लसूण आणि चटणी थोडी टाकली तर टाकली, नाही तर नाही टाकली, पण लई छान लागते बाबा रानातली. तुम्ही पण रानामधून शेतातले असताना तर आम्हाला कमेंट करा, सांगा कशी लागते ते, खरं आहे का नाही. तर खूप आवडते तशी. इकडं काय एखादी वेळेस बरं वाटतंय ना तिकडं तसं. इकडं काय हो, उभा राहून उभा राहून सगळा स्वयंपाक बी कामाचं उभाच राहून करायचं आहे. त्याच्यानं सगळे उभा बी राहू वाटत नाही, गुडघे बी गेले न. बायांचे, वयस्कर बायांचे तर बघा ना गुडघे कसे करतात ते. आणि लोकांच्या इथं कामं पण इरबळ उभा राहून उभा राहून करायचं. सगळ्यात कसरत म्हणलं तर ना बायालाच आहे कसरत बघा, खरंच. कसरत नाही कसरत काय त्या बायांच्या जीवनाचं खरं नाही. आता ही पण माझी भाकर झाली. आणि तिथून निघाला तर रात्री मी करडईची भाजी आणली होती, हा काही करडईची, तर आता थोडीच आहे. आणि अंड्याची भाजी पण केली ती रात्री, तर ती पण भाजी आहे. आणि डब्याला तर मी भरून ठेवली हो का डाळ, माझं मिरचू हो का शेकली भाकर. वास पण सुगंध पण एकदम छानपैकी यायला लागला हो का. झाली आता ही पण भाकर आमची. म्हणजे कसं आहे ना लवकर वाटोळं नको व्हायला, आहे की नाही. वाटोळं करून कशाला खायचं आहे. आमचे वडील तर काय करते, दूध असू, काय पण असू द्या, ताट धुतलेलं पाणी आहे ना, म्हणजे ते हात थोडं ताट धुवायचं आणि ताट धुवून प्यायचं. आणि हो का, अशा बाया पण आमच्या इकडं काय करतात ना, सगळं पिलेटीचं पुसून हे त्याच्यामध्ये टाकी आता. आमच्या मालकाला भाकर करायची का म्हणलं ना, लय राग येतो, किती भाकर करायची काय तर. आणि परवा तेरवा काल रोज दोन भाकरी तीन भाकरी करून ठेवायच्या आणि संध्याकाळी आल्यावर ना आम्ही खायच्या त्या शिळ्या. बघा, मग आता आज विचारलंच, म्हणलं जाऊ दे विचारू. सकाळ सकाळ असं वाटतंय ना, नको नादी लागाय बाबा, कामाला आपल्याला जायचं असते आणि नको नादी लागाय म्हणून तर विचारलं तर म्हणलं नाही नाही, मला नाही खायची भाकर. तर ते रिक्षावर जातात ना तिकडं, तर तिकडं काय पण खाते, खायच पाहिजे ना. काय आहे जेवण, आपल्या पोटाची सोय करायला पाहिजे. खाऊन पिऊन कामधंदा करायचा. खाल्ल्या पिल्ल्यावरच माणसाला हे होतं. काम करायचे असले तर खाऊन पिऊन करायचे, हो का नाही? तर हा बघा, आता झालंय माझं हे. इथलं ती भाकर मग लगेच लगे नाही उलटायचं मग तो, म्हणून थोडं म्हणलं जाऊ द्या, उलटी ते नंतर. हा बघा, हे मस्तपैकी शिकली आहे. आणि हे कसं आहे, एकदा मागायला नाही, पुढचा कॅमेरा केला ना मागायला नाही होत. हा बघा, बघा सगळा पसारा. आणि हो का, हे रात्रीचं दूध आणलेलं तसंच आहे आणि कोणी ह्याला घेतलं पण नाही आणि काही दुधाला म्हणलं की लय कमी. आणि हो का, मी काय करते ह्याच्यामध्ये, हो का, ह्याच्यात गिलास ठेवायचा, तेलाचं ठेवायचं, चाळणी ठेवायची, पोळपाट ठेवायचं, लाटणं पण ठेवून द्यायचं, कारण की आपल्याला परत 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 कुटाणा नको आहे धुयाला बियाला, त्याच्यामुळं. हो का, आता भाकर पण तोपर्यंत शिकली आता. आणि ही भाजी पण म्हणलं गरम करून देते, भैया खाईन आमचा. तर चला मग, आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.